शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे राजा शिवछत्रपती, पुरंदरच्या मातीत जन्माला आलेले राजा शंभू छत्रपती, याच पुरंदरच्या क्रांतिकारी मातीत जन्माला आलेले क्रांतीवीर उमाजी नाईक, वस्ताद लहुजी साळवे, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे विश्ववंदनीय भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ, मा सावित्रीबाई, मा फातिमाबी या सर्वच महामातांना, महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. 202 हवेली पुरंदर विधानसभा मतदारसंघासाठी आज विजय बापू शिवतारे, खरं तर ही विजयाची सभा आहे म्हणायला हरकत नाही, कारण बापूंच्या नावातच विजय आहे. आणि समोर घोंगावणारा हे वादळ सांगतंय की जो आता विद्यमान लोकप्रतिनिधी आहे त्याला अक्षरशः पळताबाई थोडी झालेली आहे. कारण बापूंच्या समोर असणारी जनता जनार्दनच सांगते की आता विजय पुन्हा पाहिजे आणि त्यासाठी आपण जमलेलो आहे. या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आता आपल्याला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. या महायुती सरकारच्या कालखंडात खऱ्या अर्थानं बहिणींना भाऊ मिळाला. आमच्या गोरगरीब जनतेला 1500 रुपयाची काय किंमत आहे आम्हाला माहिती आहे. आमच्या आमच्या महावाड्यातल्या माईला माहिती असतं की 1500 रुपये कमवण्यासाठी तिला वर्षभर दुसऱ्याच्या इथं काम करावा लागतो आणि त्यासाठी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्राच्या मातीत राबवून खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, यांनी खऱ्या अर्थाने हा क्रांतिकारी निर्णय घेऊन बहिणीला खऱ्या अर्थाने भावाची ओवाळणी टाकली असं म्हटलं तर हरकत नाही. प्रत्येक वेळी सांगितलं जातं की भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना आहे, जातीवादी पक्ष आहे. आणि कुठली जातीवादाची झाडं तुम्ही लावता? खोट्यात सांगायचं की संविधान बदललं जाईल, यात नक्की काय आहे हे मर्म तर जाणून घेतलं पाहिजे. ज्या ब्रिटिश सरकारनं उमाजी नायकांना गुन्हेगार समजलं होतं त्यावेळेच्या ज्या 35 जाती गुन्हेगारी होत्या, सासवडचा माणूस पुण्याला जायचा म्हटलं त्या समाजाचा तर त्याला तिथल्या पाटलाला परमिशन काढावी लागायची. अशा काही गुन्हेगारी जाती होत्या. त्यांना काँग्रेसने त्यांच्या काळात गुन्हेगारीच समजलं, परंतु महापुरुषांच्या यादीत बसवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते युती सरकारने केलं. आमच्या क्रांती उमाजी नायकांना महापुरुषांच्या यादीत बसवलं. समतेच्या खऱ्या अर्थाने वारसदार म्हणणाऱ्या भिडेवाड्याला ते काम खऱ्या अर्थाने जर सुरू कोणी केलं असेल महात्मा फुलेंच्या तर त्या युती सरकारने केलेलं आहे. कसं काय जातीवादी संबोधायचं? का तुम्ही म्हटलं की झालं? आणि मग त्यावेळेस तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, काँग्रेस हे जळतं घर आहे, त्या घरात जो जाईल तो जळल्याशिवाय राहणार नाही. 70 वर्ष या काँग्रेसने काय केलं?
दलित दलित म्हणून आमचे प्रश्न मिटलेले नाहीत, पोटाची आग मिटलेली नाही. या महायुती सरकारने खऱ्या अर्थाने दलित असतील, वंचित असतील, गोरगरीब असेल, शोषित असेल, या घटकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. इथला माळी असू द्या, इथला धनगर असू द्या, इथला पारधी असू द्या, इथला पाथरवट असू द्या, त्याला समता निर्माण करण्यासाठी हे युती सरकार कटिबद्ध आहे. त्या पद्धतीने योजना दिल्या. त्यामुळे विजय बापू शिवतारे यांना बहुसंख्येने आपल्याला विधान भवनाच्या पवित्र मंदिरात पाठवायचंय. समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. कोण IAS अधिकारी उभा राहिलाय आणि तुम्हाला प्रशासनाचा अनुभव आहे, म्हणजे जनतेत गेलाय का तुम्ही, याची चाचपणी करून बघा. आदरणीय उमेदवार विजय बापू शिवतारे विचार मंचावर आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आणि पुरंदर हवेलीच्या तमाम जनतेच्या वतीने आपण विजय बापूंना विधान भवनाच्या पवित्र मंदिरात जाण्यासाठी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर बटन दाबून बापूंना विजय करूया.
दुष्काळी भागातला, गाईच्या गोठ्यात जन्म झालेला आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय
या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे.